नमस्कार, मी doctor Nikhil Kanse, MBBS MD मानसोपचार तज्ज्ञ म्हणून मागच्या 10 वर्षापासून आळेफाटा येथे कार्यरत आहे. मागील 4 वर्षापासून आम्ही आळेफाटा येथे सुमन पुनर्वसन केंद्र आणि व्यसनमुक्ती केंद्र चालवतो आहे. 4 वर्षापासून इथे सर्वसाधारणपणे 125 ते 150 पेशंटची राहण्याची सोय आम्ही इथे केलेली आहे. ग्रामीण पुणे जिल्ह्यातलं आणि महाराष्ट्रातलं हे सर्वात मोठं पुनर्वसन किंवा त्याला सायकॅट्रिक नर्सिंग होम आणि रिहॅबिलिटेशन सेंटर असं म्हणतो, ते आम्ही तिथे चालवत आहोत. मी माझ्यासोबत आमची टीम पूर्ण clinical psychologist, social worker, nurses, doctors ह्या सर्व जणांचा स्टाफ तिथे पूर्णपणे पेशंटची काळजी घेण्यामध्ये असतो. अगदी पुणे, मुंबई, अहमदनगर, अकोला, कोल्हापूर, सांगली, त्याच्यानंतर मुंबईच्या पलीकडचा पण बराचसा भाग, ठाणे, नाशिक या सर्व भागातनं आपल्या इथे विविध प्रकारच्या मानसिक आजारासाठी उपचार घेणारे बरेच रुग्ण उपचारासाठी येत आहेत आणि त्यांना खरोखर चांगल्या प्रकारचे उपचार मिळत आहेत आणि ते त्यातनं बाहेर पण पडत आहेत. विविध प्रकारची व्यसनं म्हणजे दारू असेल, गांजा असेल, सिगारेट असेल, तंबाखू असेल, तर विविध प्रकारच्या व्यसनांसाठी पण निवासी किंवा ॲडमिट करण्याची सोय आपल्या सुमन पुनर्वसन केंद्रामध्ये आहे. त्याचाही लाभ 4-5 तालुक्यामधल्या किंवा सभोवतालच्या परिसरामध्ये आणि पुणे, मुंबई, नाशिक, अहमदनगर या सर्व भागातनं लोक येऊन इथे उपचार घेत आहेत. त्या सर्व व्यक्तींसाठी आपण इथे राहण्याची, जेवणाची, त्यांना विविध प्रकारे मानसिक आजारावरची औषधं आपण इथे देतो. त्यांना विविध उपक्रम इथे राबवतो. त्यांना खेळण्यासाठी प्रशस्त ग्राउंड आहेत, विविध ॲक्टिव्हिटीज आहेत. सोशल वर्कर त्यांना विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटीमध्ये, उपक्रमामध्ये इन्व्हॉल्व करून घेत आहेत आणि त्यांना सोबत औषधोपचार पण दिला जातो, मायेची हाकही दिली जाते. तर ह्या सर्व गोष्टीतनं त्या रुग्णाला त्या सर्व व्यसनांमधनं आणि मानसिक आजारातनं बाहेर काढण्यासाठी औषधोपचार आणि विविध प्रकारचे थेरपीज आपण इथे वापरून रुग्णाला त्यातनं बाहेर काढत आहोत. ह्या सर्व गोष्टींसाठी याच्या आधीच्या कालावधीमध्ये बऱ्याचदा नातेवाईकांना, रुग्णाला इथनं लांबच्या ठिकाणी जायचं किंवा मग शहराच्या ठिकाणी जायचं असं करायला लागायचं. म्हणजे इथनं मानसिक आजाराच्या उपचारासाठी पुण्याला जावं, मुंबईला जावं, नगरला जावं, नाशिकला जावं. पण इथे आपल्या इथे त्याच रुग्णांसाठी किंवा व्यसनाधीनतेमध्ये सापडलेल्या अनेक कुटुंबांसाठी एक आशेचा किरण म्हणून सुमन पुनर्वसन केंद्र मागील 4 वर्षापासून अत्यंत चांगल्या प्रकारे कार्यरत आहे.
सुमन पुनर्वसन केंद्रामध्ये आत्तापर्यंत सर्वसाधारणपणे 2000 ते 3000 रुग्णांची दाखल करून व्यवस्थितपणे मानसिक आजारावरती आणि विविध प्रकारच्या व्यसनांवरती उपचार घेतलेल्या रुग्णांनी त्याचा फायदा घेतला, नातेवाईकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. इथे फक्त रुग्ण ॲडमिटच होत नाही, पण डिस्चार्ज झाल्याच्या नंतर रुग्णांच्या नातेवाईकांसाठी विविध प्रकारचे आपण उपक्रम घेत असतो, त्यांचे मेळावे घेत असतो, त्यांना अल्कोहोल अनॉनिमस किंवा त्या प्रकारच्या मीटिंग्समध्ये आपण जॉईन करून देत असतो, त्यांना दर आठवड्याला फॉलोअप घेत असतो की रुग्ण बरा आहे का, तो औषधं घेतो आहे का, त्याला काय वैयक्तिक अडचणी आहे का, नातेवाईकांना काय अडचणींना सामोरं जावं लागतं आहे का. तर अशा विविध प्रकारच्या थेरपीज आणि विविध प्रकारच्या उपक्रमाने सुमन पुनर्वसन केंद्र व्यवस्थितपणे आळेफाटा येथे कणसे मेडिकल कॉलेजच्या कॅम्पसमध्ये कार्यरत आहे. मी आणि माझी सर्व टीम या सर्व रुग्णांना अगदी झोकून देऊन काम करत आहेत आणि त्या सर्व सोयींसाठी किंवा त्या सर्व सोयींसाठी तुम्ही मोठ्या शहरात न जाता ती सोय इथेच उपलब्ध झालेली आहे. तर या सर्वांनी किंवा अशा प्रकारच्या तुमच्या सभोवताली किंवा तुमच्या परिसरामध्ये जर काय कोणी रुग्ण किंवा व्यक्ती असतील तर त्यांना उपचारासाठी प्रोत्साहन द्या. मानसिक आजार हा बरा होण्यासारखा आहे, व्यसन हे त्यातनं ती व्यक्ती बाहेर पडण्यासारखी आहे. फक्त तुम्ही, आम्ही किंवा सगळ्यांनी मिळून जर का तो प्रयत्न केला तर त्या मानसिक आजार झालेल्या व्यक्तीला आणि व्यसनाधीनतेमध्ये अडकलेल्या त्या व्यक्तीला आपण नक्की मदत करू शकतो. तर याचा सभोवतालच्या किंवा आपल्या आसपासच्या लोकांना, नातेवाईकांना नक्कीच फायदा होणार आहे. तर याची सगळ्यांनी दखल घ्यावी अशी मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.